नमस्कार मित्रांनो, मी तुमचा gurudasshinde आणि घेऊन आलो आपला नवीन व्लॉग. आणि जसं तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकण्याची इच्छा असेल तसं माझ्या आयुष्यात काहीच नाही, सॉरी तरी इंटरेस्ट बनवण्याचा तयार करण्याचा प्रयत्न करूया आपण. आपले गा मनामध्ये असं, आपल्या आयुष्यामध्ये असं काही इंटरेस्टेड काही तुमच्यासाठी नाही आहे. आपण बस ज्ञान देणे का काम करते बस. आता अपने को. तर सुरुवात करूया आपल्या नवीन ब्लॉगसाठी. आणि तुम्ही सकाळचं वातावरण पाहू शकता. जस्ट वाव, हे असं आहे, मस्त वातावरण आहे आज. आणि हे फक्त तुम्हाला गावाकडे भेटू शकतं, अजून कुठेच नाही, बस इधर ही मिलेगा. आणि वड्याला पण आता पाणी वगैरे आलंय. एवढं लांबून दिसून की नाही काय माहित बुवा, आपला मोबाईल एवढा क्वालिटी नाही आहे. आहे आता मंदिरापुढे आलोय आपण, आता थोडंफार पाया पडूया. मंदिर. आपले ब्लॉग्स एकदम अनफिल्टर्ड असणार मित्रांनो, नो एडिटिंग नो काही. एडिटिंगचा कायला कचकच करायची एवढी, हा आईला आपल्याला दाखवायचं ना, आपण एवढं हे करायचं त्याच्यासाठी. एका हातात मोबाईल पकडायचा म्हणल्यावर विषय नाही भाऊ, हाताची फार वाट लागते. आणि तुम्हाला आरतीचा आवाज पण येत असेल. सकाळ सकाळी एवढं मस्त वाटतं, अशी गाणी, आरती देवाची आणि हे असं वातावरण, भाई फील काय फील. आणि काही लोक पाऊस झाल्यामुळे खुश आहेत, काही नाराज झालेत. आता कसं आहे, डिपेंड राहतं ना की काय पीक घेतले तुम्ही. आणि यावर्षी पाऊस जसं सांगितलं होता, जास्त सांगितलं होतं, त्यानुसार लोकांनी थोडं प्रेडिक्टेबल राहिलं पाहिजे होतं की आहा नको बाबा, हे केलं तर आपल्याला ह्या वेळी असं होईल. तुम्ही पाहू शकता ह्या बॅक साईडला हा पूर्ण टमाट्याचा फड आहे. खूप हाल झाले भाऊ त्यांचे, बऱ्यापैकी त्यांच्या टमाट्याचा बऱ्यापैकी माल खराब झाला, सडला पूर्ण. तसं असं अनप्रेडिक्टेबल वर्क न करणे, थोडं प्रेडिक्टेबिलिटी पाहिजे माणसाच्या आयुष्यामध्ये, दूरदृष्टी. और आप देख सकते हो ये दिल, दिल की सॉरी कॉपीराइट पडेल. हो हो. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट तिकडे जाणार, म्हणजे फाट्यावर. फाट्यावर जाऊन आज आपण डान्स व्हिडिओ बनवणार. आज सुट्टी आहे, सोमवार आहे, आज आहे सुट्टी, तब मारेंगे सुट्टी. मस्त वातावरण राव. लाईक मी असा गोरा गोरा कुठे दिसत नाही, कधी दिसत नाही. But I am so looking Gora Gora today. कोणतरी जोडीदार पाहिजे राव थोडं टाइमपास करण्यासाठी. चायला एकटाच चाललोय रस्त्याने. आणि बस हा पूर्ण अनफिल्टर्ड ब्लॉग असणार आहे. मी आतापर्यंत तीन मिनिटापर्यंत बोललोय, मी एवढा बोलत नाही कधी.
कालच्या बाबांचा तुम्ही जर ब्लॉग नसेल पाहिला, बाबांनी लय मस्त मला मला बोलले, अरे तू खूप मोठा माणूस म्हणा. अरे ते रोज असंच बोलतात रस्त्याने येता जाता. पण त्यामुळं जर नसेल पाहिला तर आत्ता जाऊन पाहून या, कारण कसं असतं, नवीन नवीन चांगलं वाटतं पाहायला ना, नंतरून तुम्हाला पाहावंच लागणार. मी खूप फेमस होणार आहे. हां, माझा आवाज येतोय की नाही काय माहीत भाऊ त्या मोबाईलमध्ये. इथं पहिले हे खूप वरती होतं आणि ही जागा खूप खाली होती इथे इथे आणि तिथे एक वारुळ होतं, वारुळ. तर त्या वारुळामध्ये एक धामीन राहायची. जेव्हा आम्ही कॉ- हायस्कूलला वगैरे जायचो तर ती धामीन त्या वारुळातून बाहेर यायची आणि एवढं आमचं मनोरंजन व्हायचं. <laughs> काय आहे मनोरंजनासाठी त्यावेळी काय कोणती गोष्ट जरी झाली तरी ते मनोरंजन होतं माझ्यासाठी, आमच्यासाठी. भोळेपोर होतो खूप. एकदम जबरदस्त मॉर्निंगचा scene, like you can see the background of me. सूर्य काय अजून उगवलेला नाही आहे, नाही का? पावसाळ्याच्या दिवसात so he will be too lazy to come. जास्तच इंग्लिश सांगतोय मी, इंग्लिश. मित्रांनो, एवढा पाऊस झालाय, एवढा पाऊस झालाय की आता असं झालंय, छुपाना भी हे काय असं. सो एव्हरीबडी फकिंग पाऊस. मी काय शब्द यूज करतोय राव? हा, तर मित्रांनो, मला अजून एक बोलायचं होतं की त्या राहतं नाही का, आता माझे मित्र किंवा मी, माझं वय पण आता सध्या मी तेवीस लागेल मला, आणि बाकीचे माझे मित्र आहेत त्यांचं वय पण किती असेल, अं, हा जे की एकोणीस वीस एकवीस बावीसवाले जे पंटर आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं की बाबा काय करा मित्रांनो, तुम्ही लाईफमध्ये डिसिजन घेऊन ठेवा, पण असं करू नका की त्या डिसिजनवर टिकून राहा. लाईफला अनप्रेडिक्टेबल आहे, तुम्हाला जसं वळतंय ना तसं वळावं लागेल. तुम्ही तुमचा इगो धरून नाही चालणार लाईफमध्ये, इगो धरून चालले ना तर काहीच होणार नाही. इगो सोडून चाला म्हणजे तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील. मी हेच करणार नाही, मी तेच करणार नाही, सब करना पडेगा वीडियो, तेरे को तेरे को करना ही पड़ेगा. ये जिंदगी करवा के रहेंगे तेरे से. तुम करने जाते हो एक, तुम्हारे साथ हो रहा है एक, होने वाला है एक, यामुळे तुम्ही जाता पूर्ण डिप्रेशनमध्ये. तर एक गोष्ट करा की असे मित्र पहा ज्यांचा इंटरेस्ट तुमच्यासारखा असेल आणि ट्राय करा की तुम्ही त्यांच्यासोबतच असताल. त्यांच्यासोबत असल्यामुळे तुमची मेंटल हेल्थ आहे थोडी शांत, थोडी जागेवर राहील नाही का, कारण ती खूप गरजेची आहे. मॅटर करत नाही की तुम्ही फिजिकली किती स्ट्रॉंग आहे, मॅटर करतं की तुम्ही मेंटली किती स्ट्रॉंग आहे. In the age of like ninety ते ट्वेंटी फायपर्यंत बेकार विषय असतो. आणि तेच मी सांगणार आहे, एकोणीस ते बावीस प चोवीस पंचवीसपर्यंतच्या पोरांना सांगायचं हो मला मित्रांनो, वर्क हार्ड म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तुम्ही कमावण्यात घालवणार, त्यानंतरून फुल सेविंग करा आणि त्यानंतरून मग आयुष्यामध्ये इन्व्हेस्टमेंट चांगलं करा. फायनान्शियली फ्रीडम खूप गरजेचे आहे आणि जी मला पण नाही आहे आणि मी इंटरेस्टेड आहे काहीतरी करण्यासाठी. मी जर इंटरेस्टेड आहे काहीतरी करण्यासाठी, इफ मला फाय फायनान्शियल फ्रीडम नाही आहे तर मी काही करू शकत नाही आहे. Because financial फ्रीडममुळं काय होतं, मला एवढं पण लक्ष नाही द्यावं लागत फॅमिलीकडे. What they need की त्यांच्याकडे जर पैसे असले व्यवस्थित, फायनान्शियल फ्रीडममुळं पैसे असले तर त्यांना टेन्शन नाही ना. So that's what I am talking की फायनान्शियल फ्रीडम खूप इम्पॉर्टंट आहे, ज्यामुळं तुमच्या घरच्यांना पण काही टेन्शन नाही राहणार तुम्ही काय करणार आहेत आणि त्याच्यामुळे तुमचा लॉस होईल की नाही. So that's need much आणि it's necessary, necessary समजा गरजे गरजेचं आहे खूप. डोक्याला टेन्शन नाही घ्यायचं, बस जो करना है वो दिमाग में रखने का, वो करने का, ज़्यादा दिखाने का नहीं. दिखाया तो वही प्लॅन फसता है बहुत. मी तर काय काय करून बसलो बाबा, आईला गोष्टी केल्यात मलाच माझं माहिती. चालतंय बाबा, कधी कधी नाही होत्या काही गोष्टी, सक्सेसफुल नाही म्हणता यायचं, but I am very lazy person bro. आज आपल्याला डान्स व्हिडिओ बनवायचा आहे तिथं मस्त एक गाण्यावरती, because मला असं वाटतं की करू शकतो माणूस, टाईम मॅनेजमेंट केलं ना तर सगळ्या गोष्टी होतात. आता काय करायचं, डान्स व्हिडिओ बनवायचं, घरी जाऊन साईट वेबसाईटवरती वर्किंग करायचं, त्यानंतर बऱ्याचपैकी माझ्या पे बऱ्याच एडिटिंगचे वर्क आहे ते पण हँडल करावं लागतील मला. आणि मी लवकरच टीम हायर करणार आहे मित्रांनो. तर जरा मी स्टोरेज फुल झाली होती, मग डाटा असतो माझ्याकडे, बरेच कामं राहतात त्याचा. तर हायरिंगचं तर म्हणलं होतं ना, तर हायरिंग करणार आहे मी लवकरच, पण त्यासाठी पण माझ्या जवळचेच लोकं मी पाहणार. सो सॉरी, तुम्हाला नाही त्याच्यामध्ये काही भेटणार काम वगैरे, पण तुम्ही मदत करू शकता माझी. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथपर्यंत आपण पाहू, नंतर डान्स व्हिडिओ पाहिल्यावर केल्यावरती मग आपण परत सुरुवात करू. धन्यवाद. हे बड्स घातलेत मी डान्स बनवून, आता व्हिडिओ बनवण्यासाठी बड्स वगैरे घातलेत मी. आणि माझा प्रॉब्लेम हा होतो आहे की मी जेव्हा हे घालतो ना तर माझ्या तोंडातून आवाज खूप छोटा, म्हणजे खूप व्हॉल्यूम कमी असतो माझा. आणि आता काय करायचं आहे की आता इथे जायचं आहे, ही जागा ही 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 जागा आहे, इथे दगड आहेत, दगड म्हणजे गट्टू आहेत, ते गट्टू एका एक ठेवायचे, त्याला एक दगड लावायचा आणि त्या दगडाला मोबाईल लावायचा आणि मग तो डान्स व्हिडिओ शूट करायचा. मी खूप स्ट्रगल करतो राव, म्हणजे माझा कॅमेरा पकडाय कोण नसतो. जो करायचं आहे ते आपल्याला करायचं भाई, आपण आपल्यासाठी, बाकी कोण नाही, आपल्यासाठी कोणच नाही, लोकं दाखवतात फक्त.
लोक दाखवतात तुमची खूप काळजी आहे त्यांना, पण घंटा कोणाला काळजी नसते. आपला जगन्नाथ भवानी. हे बघा, आता हे मी काल रचून ठेवलं होतं बरं का. हे मी रचून ठेवलं होतं, पण कोणतरी टेन्शन येतं ह्यांच्यात मला, मी काय करू, करू तरी काय करू. अजून किती माणसांनी स्वतःचे कामं करा एवढं झटावं लागतं, लोक येऊन खराब करतात. बरोबर चालतंय, मी बनवतो व्हिडिओ, एकच व्हिडिओ बनवायचा, आपण परत रिटर्न येऊया. आणि जर आपण भाळवणीला जायचं आज आपल्याला. शेव let's go, bye. आपला डान्स व्हिडिओ झाला आहे पण डन. आपण चाललोय घरी. बॅक साईडला मुलं भरतीची प्रॅक्टिस करतात सगळे सगळे, आणि मला नाही वाटत की मी जास्त डिस्टर्ब केलं पाहिजे ना, नाही का. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी जे व्हिडिओ म्हणजे डान्स व्हिडिओ वगैरे बनवले त्याचं मी टाकील मध्ये मध्ये YouTube च्या ह्याच्यामध्ये. Let's see what happen, कसं दिसतंय ते, कारण हॉरिझॉन्टल व्हर्टिकल असं कॉम्बिनेशन बरोबर नाही वाटणार बिलकुल पण. पण still I am trying to do my best. आणि सूर्य तर काय दिसत नाही आहे. होप की तुम्हाला व्लॉग आवडेल आजचा, आणि आशा करतो की माझ्याकडून असेच व्लॉग वगैरे व्हिडिओज येत राहतील, because मला माहिती आहे मी किती आळशी आहे. आणि एक मिनटं जरा कॅमेऱ्यात खराब झाला आहे. ओके, सो आता खूप बरोबर दिसतंय. आणि डान्स व्हिडिओ शूट झालता आहे आणि तो इंस्टाग्रामवरती आहे, तर मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, you can go and watch my latest dance video. Song name is Janam. गाय गाऊ नाही शकत मी शकत मी <laughs> you know मी खूप मस्त सिंगर आहे. Let's see what happen, किती लाईक्स भेटतात मला तुमच्याकडून. आपली YouTube फॅमिली एवढी पण नाही आहे, पण तरी आज आज आहे गोरेगावचा बाजार आहे आज, आणि त्याच्यामुळं ऐसे ना देखो देखो ऐसे नाही, सॉरी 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 सॉरी, गाणं नाही बोलणे का. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे संपू संपूया. आणि कसं आहे की जास्त आपले स्टोरेज पण नाही मोबाईलला, बाकी पण खूप फाईल्स आहेत माझ्या, आणि जर त्या मला सेव्ह करायच्या असतील तर मला जरा कमी ब्लॉग बनवावा लागेल. आजचा ब्लॉग आपला झाला असेल अकरा बारा मिनिटाचा, आणि तुम्ही मला एवढंच झेलू शकता आणि मी पण एवढंच बोलू शकतो. माझ्या आयुष्यात एवढं काही असं खास नाही तुम्हाला सांगण्यासाठी, रोज रोज बकण्यासाठी, पण जे स्टील होतंय ते मी सांगतोय. आणि काय मला ज्ञान द्यायचं, मला लई पहिल्यापासून मला घाण कोडे ज्ञान रहने का. तो आता काय रोज एखादे तरी ज्ञान देत राहतो मी प्रत्येकाला. बस आज के लिए इतना ही, मिलते हैं उद्या.
चल जवान मामा फोन घे मला दादा देऊ माझा साहेब आहे. गरीब आहे मला दादा आम्ही किती बेरा ये या आईचे येडं ते सकाळ ए बाबा झाला.
<laughs>
फोटो काढाय बघ, बाबा सावध झालाय.
बाबांनी व्हिडिओ व्हायरल केला.
बाबा तेव्हा टाकला शाल.
एले.
चला, जातो मी आता.
मग चला बाबा.
तुलाच वाडा तुलाच वाडा हे पुढचं काय काय मत हे राजा मोठा होईल मस्त राहा.
हा चला. <laughs> हा, चला. हा सगळे मोठे होणार आता.
मोठा नाही, मोठा होईल.
<laughs>